की रेरा कायदा आला कशामुळे? मुळात विषय असा आहे की रिअल इस्टेट सेक्टर हे इन्व्हेस्टमेंट सेक्टर आहे किंवा शेअर मार्केट हे इन्व्हेस्टमेंट सेक्टर आहे हे आयडेंटिफाय फार पूर्वीच झालेलं होतं. पण शेअर मार्केटमध्ये कुठली गफलत होऊ नये म्हणून रेग्युलेटरी अथॉरिटी आणली गेली, ज्याला आपण सेबी असं ओळखतो. सेबी ही रेग्युलेशन करते शेअर मार्केटमध्ये जे काही ॲक्टिव्हिटीज होतात त्या ॲक्टिव्हिटीवरती सेबी गव्हर्न करते. परंतु दोन हजार सोळापर्यंत रिअल इस्टेट सेक्टर हे इन्व्हेस्टमेंट सेक्टर असताना सुद्धा त्याच्यावरती भारतामध्ये कुठलीही रेग्युलेटरी अथॉरिटी नव्हती. आणि पहिल्यांदा RERA Act, Real Estate Regulation and Development Act दोन हजार सोळा मे दोन हजार सोळाला एनॅक्ट झाला आणि तो पूर्ण भारतभर लागू करण्यात आला. यासाठी एक वर्षाची प्रत्येक हा सेंट्रल ॲक्ट आहे, याला लागू करण्याची जिम्मेदारी जी आहे ती प्रत्येक राज्याची आहे. त्यामुळं आपल्याला प्रत्येक राज्याचा राज्याला अधिकार दिलेले होते की एक वर्षामध्ये हा कायदा जो आहे तो त्यांनी इम्प्लिमेंट करायचा आहे त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये. आणि अशा पद्धतीनं हा कायदा जो आहे तो आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये महारेरा या नावाने संबोधला जातो. तर Maharashtra Real Estate Regulatory Authority दोन हजार सतरा मे दोन हजार सतराला हा कायदा महाराष्ट्रामध्ये लागू झाला. आणि या कायद्यामुळं बऱ्याच ग्राहकांच्या अडचणी ज्या आहेत, ज्या रिअल इस्टेट सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट किंवा रिअल इस्टेट सेक्टरमध्ये आपण प्लॉट म्हणा, घर म्हणा किंवा फ्लॅट म्हणा हे घेता त्यावेळेस हा कायदा आपल्याला सर्वात महत्त्वाचा ठरतो. पूर्वी काय होत होतं आणि ह्या कायद्यामुळं आता काय बदल झालेला आहे. पूर्वी असं होतं की प्लॉटिंग झालेली आहे, कुठल्या तरी डेव्हलपरनी प्लॉट्स किंवा कन्स्ट्रक्शन चालू केलेलं आहे आणि सहज ग्राहक जो जात होता आणि ॲग्रीमेंट करत होता. ॲग्रीमेंट करून अलॉटमेंट त्याच्या वेळेमध्ये होत नव्हती, त्याला ती प्रॉपर्टी वेळेमध्ये त्याच्या नावावरती केली जात नव्हती, त्याच्याकडनं पैसे घेतले जात होते. परंतु ज्या वेळेस न्यायालयामध्ये प्रकरणं चालली त्या न्यायालयामध्ये ही स्टँड होत नव्हती किंवा न्यायालयाला योग्य तो न्याय देता येत नव्हता. पूर्वी हा कायदा येण्याच्या पूर्वी योग्य न्याय देता येत नव्हता. त्याचं कारण असं होतं की याला कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट लागू होता त्यावेळेस. म्हणजे तुमचं जे काही ॲग्रीमेंट फॉर सेल असेल किंवा जो काही पेपर तुमचा झालेला असेल त्या पेपरमधल्या ज्या कंडिशन्स असतील त्याच्या बेसिसवरती न्याय दिला जायचा. न्यायालयाने बऱ्याच वेळेस या सूचना केल्या की हे अयोग्य आहे, बऱ्याच टिप्पणी झाल्या याच्यावरती आणि सरते शेवटी मग दोन हजार सतराला हा कायदा लागू करण्यात आला. आपल्या महाराष्ट्रात हा कायदा लागू करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की हा ॲक्ट, महारेरा ॲक्ट कुठं लागू होतो? याला सेक्शन वनमध्ये सांगितलेलं आहे. हा कायदा महाराष्ट्र, दीव दमन, दादरा अँड नगर हवेली येथे लागू होतो. महारेरा ॲक्ट हा महाराष्ट्राव्यतिरिक्त महाराष्ट्राला ज्या जोडलेल्या सीमा आहेत, जे दीव दमन, दादरा आणि नगर हवेली या ठिकाणीही हा लागू होतो. याच्यामध्ये सेक्शन टू जो आहे तो डेफिनेशनचा सेक्शन आहे. ज्या डेफिनेशनच्या सेक्शनमध्ये आपल्याला महत्त्वाच्या डेफिनेशन्स मिळतात. महत्त्वाच्या डेफिनेशन्स म्हणजे रिअल इस्टेट एजंट म्हणजे कोण, प्रमोटर म्हणजे कोण, अलॉटी म्हणजे कोण, किंवा कार्पेट एरिया कशाला म्हणायचं, कॉमन एरिया कशाला म्हणायचं, ह्या सगळ्या डेफिनेशन्स ज्या आहेत ह्या डेफिनेशन आपल्याला सेक्शन टूमध्ये कुठल्याही ॲक्टचा सेक्शन टू जो असतो तो डेफिनेशनचा सेक्शन असतो आणि त्यामुळे या सगळ्या डेफिनेशन्स आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्याच डेफिनेशन्स तिथं दिलेल्या आहेत, पण आपल्यासाठी ज्या महत्त्वाच्या डेफिनेशन आहेत त्या म्हणजे अलॉटी. Who is allottee? या ॲक्टमध्ये हा शब्दप्रयोग वारंवार आलेला आहे. अलॉटी, अलॉटी म्हणजे कोण? अलॉटी म्हणजे तो व्यक्ती की ज्या व्यक्तीला एखादा प्लॉट, अपार्टमेंट किंवा बिल्डिंग ही अलॉट अलॉट झालेली आहे आणि अलॉट झालेली आहे किंवा विक्री झालेली आहे किंवा ॲग्रीमेंट फॉर सेल झालेला आहे की भविष्यात ती त्या व्यक्तीला विक्री करण्यात येईल किंवा ट्रान्सफर करण्यात येईल, अशा पद्धतीचं ॲग्रीमेंट फॉर सेल झालेलं आहे. त्याला काय म्हणतो आपण? तो व्यक्ती हा अलॉटी आहे. म्हणजे थोडक्यात साधारण भाषेमध्ये जो खरीददार आहे त्या प्लॉटचा किंवा बिल्डिंगचा किंवा अपार्टमेंटचा, फ्लॅटचा, तो व्यक्ती हा अलॉटी आहे. जो व्यक् दुसरा दुसरा कन्सेप्ट आहे याच्यामध्ये महारेरानी सगळ्यात सुटसुटीत विषय बनवलेला आहे तो म्हणजे कार्पेट एरिया. पूर्वी काय व्हायचं की कोणी super saleable area, built up area किंवा कार्पेट एरिया कुठल्याही नावाने तुम्हाला विक्री करते. म्हणजे ग्राहकांना विक्री कशी केली जायची की सुपर सेलेबल एरिया ही कन्सेप्ट कुठं होती का? सुपर सेलेबल एरिया नावाची कन्सेप्टच कुठं नाही आहे. मग thirty five percent plus is equal to म्हणजे one thirty five percent of built up area is a super saleable area. मग याच्यामध्ये काय काय होत असतं तर याच्यामध्ये कॉमन एरिया, पार्किंग ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड असतात असं बिल्डर्सकडनं सांगितलं जातं. परंतु इथं महारेरा ॲक्टमध्ये आपल्या बिल्डरला कार्पेट एरिया स्पेसिफाय करावा लागेल आणि कार्पेट एरिया आपल्या ॲग्रीमेंटमध्ये द्यावा लागेल, हे कंपल्सरी केलेलं आहे.
तर कार्पेट एरिया म्हणजे काय आहे? Carpet area is a area which is net usable area. जो एरिया तुमच्या यूजसाठी अवेलेबल आहे त्या एरियाला कार्पेट एरिया म्हणतात. की ज्या आउटर लाईन आहेत, आउटर भिंती आहेत, त्या भिंतीचा एरिया सोडून आतमध्ये जो युजेबल एरिया राहतो त्याला कार्पेट एरिया म्हणलं जातं. आणि डेफिनेशन याच्यामध्ये एक्सक्लूड करते, बाल्कनी असेल, वरंडा असेल किंवा आणखीन इतर कुठल्या अटॅचमेंट्स असतील त्या त्या सगळ्या एक्सक्लूड होतात यामधनं. तो एरिया गृहीत धरला जात नाही. बाल्कनीचा एरिया किंवा बाकीचा एरिया गृहीत धरला जात नाही. आतमध्ये इंटरनल वॉल असतील तर इंटरनल वॉलचा एरिया मात्र गृहीत धरला जातो, याला कार्पेट एरिया असं संबोधतात. आणि महारेराने कंपल्सरी केलेलं आहे की आपल्याला कुठलंही ॲग्रीमेंट प्रमोटर आणि अलॉटीमध्ये करायचं असेल तर ते कार्पेट एरिया बेसिसवरतीच केलं जाईल. आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट करायची असेल तर ती कार्पेट एरिया बेसिसवरतीच आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट करता येईल. आपल्या प्रॉस्पेक्टसमध्ये जो एरिया लिहायचा आहे तो सुद्धा कार्पेट एरियाच लिहायचा आहे. म्हणून कार्पेट एरिया समजणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर कॉमन एरिया. कॉमन एरिया म्हणजे काय हे पण महारेरा ॲक्टनी डिफाईन केलेलं आहे. तर स्टेअरकेस असतील, लिफ्ट्स असतील, कॉमन स्पेसेस असतील किंवा गार्डन्स असतील, प्लेग्राऊंड्स असतील, पार्क असतील, कॉमन हॉल असतील, जे कुठली गोष्ट त्या प्रोजेक्टमध्ये कॉमनली यूज केली जाते ती सर्व जागा याला कॉमन एरिया म्हणायचं. वॉटर टँकसुद्धा कॉमन एरियाचाच पार्ट आहे. मोटर्स, फॅन्स, त्याच्यानंतर फायर एक्सटिंग्विशर्स वगैरे हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कॉमन युसेजच्या गोष्टी आहेत. त्याच्यासाठी लागणारा एरियासुद्धा कॉमन एरियामध्ये गणला जातो. त्याच्यामुळं याच्यामधल्या ह्या डेफिनेशन्स पण क्लिअर आहेत. त्याच्यानंतर पूर्वी काय व्हायचं की पार्किंग जे आहे त्याच्यासाठी वेगळा चार्ज घेतला जायचा, परंतु हे प्रॉहिबिट झालेलं आहे. रेरा कायदा आल्यापासून पार्किंगसाठी आपल्याला वेगळा चार्ज घेता येणार नाही. जी काही किंमत असेल ती फक्त त्या सदनिकेची किंमत असेल आणि ती कार्पेट एरिया बेसिसवरतीच घेण्या घेणं कंपल्सरी असेल. त्यानंतर प्रमोटर. प्रमोटर म्हणजे कोण? प्रमोटर म्हणजे अशी व्यक्ती की जी कन्स्ट्रक्शन करत आहे, जी बिल्डिंग बांधत आहे ते प्रमोटर आहे. आणि दुसरी अशी व्यक्ती की जे प्लॉटिंगमध्ये डेव्हलपमेंट करत आहे, प्लॉटची डेव्हलपमेंट करणारी व्यक्ती ही प्रमोटर आहे. म्हणजे हा कायदा प्लॉटिंगसाठी ॲप्लिकेबल होतो आणि सदनिका असू द्या किंवा कमर्शियल शॉप्स वगैरे असू द्या याच्या कन्स्ट्रक्शनसाठी, ऑफिस कन्स्ट्रक्शनसाठी सुद्धा हा कायदा इक्वली ॲप्लिकेबल होतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे सेक्शन थ्री. सेक्शन थ्री काय सांगतो की आपण जर महारेरा ॲक्टमध्ये रजिस्टर्ड नसाल तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये बांधकामाचा, प्लॉटिंगचा व्यवसाय करता येणार नाही.
ही कंप हे जे कंपल्शन आहे सेक्शन थ्री या कायद्यामधलं करत आहे, ज्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्याला जर कोणाला ऑफर द्यायची असेल, कोणाला एखादा फ्लॅट अलॉट करायचा असेल, प्लॉट अलॉट करायचा असेल किंवा कोणाला विक्री करायची असेल, कोणाला इन्व्हाइट करायचं असेल की तुम्ही आमचा प्लॉट खरेदी करायला या, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येणार नाहीत unless otherwise you should be registered in the MahaRERA Act. जोपर्यंत तुम्ही महारेरा या ॲक्टमध्ये रजिस्टर्ड होत नाही तोपर्यंत आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येणार नाहीत. त्यामुळं विदाऊट रजिस्ट्रेशन महाराष्ट्रामध्ये कुणीही प्लॉटिंगचा व्यवसाय किंवा बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आता करू शकत नाही. परंतु याला काही एक्सक्लुजन दिलेली आहे, ही महत्त्वाचा भाग आहे. एक्सक्लुजन असं आहे की जर एखादी बिल्डिंग हे जर कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळालेली असेल, म्हणजे मी कुठलंही बिल्डिंग कन्स्ट्रक्शन करताना कोणाचेही पैसे घेतलेले नाही आहेत, परंतु मला कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे, तर त्यावेळेस मला रेरा ॲक्टमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. त्यावेळेस तुम्हाला डायरेक्टली जे युनिट्स मिळणार आहेत, जे फ्लॅट्स मिळणार आहेत, शॉप्स मिळणार आहेत किंवा ऑफिस स्पेसेस मिळणार आहेत किंवा रो हाऊसेस मिळणार आहेत, हे सर्व कसे मिळणार आहेत? रेडी टू ऑक्युपाय, म्हणजे रेडी पोझिशनमधले मिळणार आहेत. त्याच्यामुळं अशा प्रोजेक्ट्समध्ये रेरा हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे कम्प्लिटेड प्रोजेक्टला रजिस्ट्रेशन घेण्याचं एक्सक्लुजन देण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये एखादी सोसायटी, जसं आता पुणे, मुंबई, नागपूर वगैरे मेट्रो सिटीज ज्या आहेत, त्या मेट्रो सिटीजमध्ये रिनोव्हेशन, रिडेव्हलपमेंटमध्ये बरेच सोसायटी जात आहेत. तर ह्या सोसायटींना ह्या सोसायटीमधल्या अलॉटीज, पूर्वीचे जे अलॉटीज आहेत त्याच अलॉटीजना जर ते सदनिका द्यायच्या असतील तर मग रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणजे तुम्हाला जर extra F S I use करायचा असेल आणि काही सदनिकांची विक्री करायची असेल, मार्केटिंग करायची असेल, त्यावेळेस फक्त आपणास रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी असेल. अदरवाईज आपण जर एक्झिस्टिंग ग्राहकांनाच परत एकदा सदनिका बांधून देणार असाल तर त्या केसमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची कुठलीही आवश्यकता नाही आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पाचशे स्क्वेअर फीटपेक्षा कमी जमीन जर असेल, कुठल्याही प्रोजेक्टची जमीन पाचशे स्क्वेअर स्क्वेअर मीटर सॉरी पाचशे स्क्वेअर मीटरपेक्षा जर कमी असेल किंवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये आठपेक्षा जास्त युनिट नसतील, म्हणजे शॉप असू देत, ऑफिसेस असू देत, प्लॉट असू देत किंवा सदनिका असू द्या, तर या कुठल्याही केसमध्ये आठपेक्षा जास्त युनिट नसतील तर या दोन्हीही केसेसमध्ये रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही आहे. यामध्ये बरंच कन्फ्युजन आहे. कन्फ्युजन असं आहे की पाचशे स्क्वेअर मीटर अँड एट अपार्टमेंट्स असं आहे का? तर असं नाही आहे. तर यामध्ये क्लिअर आहे, पाचशे स्क्वेअर मीटर नसेल आणि किंवा आठपेक्षा जास्त नाही आहे युनिट, म्हणजे तुमच्या एखाद्या प्रोजेक्टमध्ये आठपेक्षा जास्त युनिट आहेत तर तुम्हाला महारेराला रजिस्ट्रेशन करावं लागेल. परंतु आठपेक्षा दोन दोन्ही कंडिशन्स ऑरमध्ये आहेत. ऑरमध्ये दोन्ही कंडिशन्स असल्यामुळं आपल्याला अँड आणि ऑरचा फरक समजायला पाहिजे, तेवढं समजलं की मग सोपं आहे. तर एवढ्या सगळ्या लोकांना फक्त एक्सक्लुजन आहे. याच्या व्यतिरिक्त प्रत्येकाला महारेरामध्ये कंपल्सरी रजिस्ट्रेशन करायला लागतं. सेक्शन फोर जो आहे तो ॲप्लिकेशन फॉर रजिस्ट्रेशन. तर प्रत्येक प्रमोटरनी ॲप्लिकेशन करायचं आहे रजिस्ट्रेशनचं. तर प्रमोटर त्या साईटवरती, महारेराच्या साईटवरती आपलं नाव, जे काही प्रमोटरमध्ये लोक असतील त्यांची नावं, पत्ते, एज, ऑक्युपेशन आणि फोटोग्राफ्स हे त्यांना अपलोड करणं कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर details of project launched in last five years, मागच्या पाच वर्षामध्ये कुठले कुठले प्रोजेक्ट आपण केलेले आहेत ते पण सांगणं कंपल्सरी आहे. सात बारा एन ए सँक्शन प्लॅन तुमचा, त्याच्यानंतर ॲप्रुव्हल, तुमचं ॲप्रुव्हल नगरपालिका, महानगरपालिका यांचे ॲप्रुव्हल किंवा परमिशन्स ज्या काही मिळालेल्या आहेत तुम्हाला, याच्यासाठी आपल्याला U T C P R हा ॲक्ट ॲप्लिकेबल होतो पूर्ण महाराष्ट्रासाठी, तो पण युनिफाईडच आहे. तर यू टी सी पी आरचा सुद्धा अभ्यास ह्या रेरासोबत करणं आवश्यक आहे. तर हे सगळे सातबारा येणे, त्या जागेचे कागदपत्र जे आहेत ते अपलोड करणं कंपल्सरी आहे. Plan of the project, project पूर्ण प्रोजेक्टचा प्लॅन अपलोड करणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये proposed development as well as existing development ह्या दोन्ही गोष्टी तिथं देणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या लँडची लोकेशन, फोर बाउंड्रीज कुठल्या आहेत त्या देणं आवश्यक आहे. प्रोफार्मा अलॉटमेंट लेटर म्हणजे तुम्हा तुम्हाला अलॉटमेंट लेटर कशा पद्धतीचं दिलं जाईल याचा प्रोफार्मा सुद्धा अपलोड करणं साईन करून त्या प्रमोटरनी हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर ॲग्रीमेंट फॉर सेल कशा पद्धतीचं असेल या पर्टिक्युलर बिल्डरचं ते ॲग्रीमेंटसुद्धा तिथं अपलोड करणं कंपल्सरी असेल आणि सेल डीड कशा पद्धतीची असेल ते पण अपलोड करणं कंपल्सरी आहे. त्यानंतर याबरोबर त्या प्रोजेक्टचे सी ए कोण आहेत, त्या प्रोजेक्टचे आर्किटेक्ट कोण आहेत, त्या प्रोजेक्टचे स्ट्रक्चरल इंजिनियर कोण आहेत, कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि रिअल इस्टेट एजंट कोण आहेत यांची नावं आणि पत्ते, फोन नंबर हे देणं सुद्धा कंपल्सरी आहे. त्याबरोबर प्रॉपर्टीचा सर्च रिपोर्ट हाही अपलोड करणं आवश्यक आहे. आणि त्या सरते शेवटी परत डिक्लेरेशन, प्रमोटरकडनं डि डिक्लेरेशन घेतलं जातं की तुमचा त्या प्रॉपर्टीचा, लँडचा टायटल क्लिअर आहे हे डिक्लेरेशन घेतलं जातं. त्याच्यावरती कुठलाही भार बोजा नाही आहे असं सर्टिफिकेशन घेतलं जातं. आणि हेही सांग हेही तिथं सांगायला लागतं प्रमोटरला की किती दिवसामध्ये आम्ही हा प्रोजेक्ट कंप्लीट करून तो आम्ही अलॉट करू, हेही डिक्लेरेशन घेतलं जातं. तर इतके सगळे डिक्लेरेशन्स येऊन शेवटी काय होतं की या प्रोजेक्टचा पैसा दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये वापरा वापरला जातो. ही कंडिशन्स आल्यामुळं प्रोजेक्ट्स रखडले गेलेले आहेत पूर्वीचे. त्यामुळं रेरा कायद्याने अशी कंडिशन्स आणलेली आहे की तुम्हाला जे काही रक्कम मिळणार आहे या याच्या विक्रीमधनं किंवा ॲग्रीमेंटमधनं किंवा तुम्हाला जे काही ॲडव्हान्सेस येणार आहेत त्यातली पं सत्तर टक्के रक्कम जी आहे ती तुम्हाला एक स्पेसिफाईड बँक अकाउंट, त्या प्रोजेक्टचं स्पेसिफाईड बँक अकाउंट असेल तिथंच आपल्याला जमा करावी लागेल. तीस टक्के रक्कम फक्त आपल्याला विड्रॉल करण्यात येईल आणि ही सत्तर टक्के रक्कम तिथं जमा आहे किंवा नाही याचं certification C A, architect, engineer यांनी द्यायचं आहे. आणि हे अपलोड क्वार्टरली बेसिसवरती महारेराच्या साईटवरती प्रत्येक प्रमोटरला करणं कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला कोणाचं म्हणजे कुठंही सदनिका घ्यायची असेल तर इतकं सोपं आहे. महारेरा ह्या साईटवरती जर तुम्ही गेलात आणि तुम्हाला जिथली सदनिका घ्यायची आहे त्यांचा महारेराचा नंबर जर तुम्ही आप तिथं टाकला तर हे सगळे डॉक्युमेंटेशन तुम्हाला डाउनलोड करता येतात. ॲप्लिकेशन, प्रमोटर कोण आहे, त्यांनी पूर्वी काय काम केलेलं आहे, या प्रोजेक्टच्या रिलेटेड सर्व इन्फॉर्मेशन, फ्लोअर फ्लोअर प्लॅन काय आहे किंवा आपल्या पर्टिक्युलर सदनिकेत जी सदनिका आपण इंटरेस्टेड आहात त्या इंटरेस्टेड सदनिकेचा कार्पेट एरिया किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला वन क्लिकवरती अवेलेबल आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. येतं ते म्हणजे ग्रँटिंग ऑफ रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन जे आहे ते within thirty days if application is correct, application जर बरोबर असेल तर ते तीस दिवसाच्या आतमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन म्हणजे प्रमोटरला रजिस्ट्रेशन देऊन टाकतील. आणि जर ॲप्लिकेशन करेक्ट नसेल तर आपलं ॲप्लिकेशन म्हणजे प्रमोटरचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होतं. आणि तीस दिवसाच्या आतमध्ये जर ॲप्लिकेशन देण्यात आलं नाही, अप्रुव्हल देण्यात आलं नाही तर डीम्ड रजिस्ट्रेशन अशी एक कन्सेप्ट आहे, म्हणजे आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे असं ग्राह्य धरण्यात येतं. त्यानंतर सेक्शन सिक्स येतो. हे रजिस्ट्रेशनला रजिस्ट्रेशन हे तुम्हाला कुठल्या पिरियडसाठी दिलं जातं? प्रमोटरनी जो पिरियड सांगितलेला आहे की इतक्या दिवसामध्ये आम्ही बांधकाम पूर्ण करू किंवा इतक्या दिवसामध्ये डेव्हलपमेंट पूर्ण करू, तर तितक्या दिवसासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन ग्रँट केलं जातं महारेराकडनं. जर काही नॅचरल कॅलॅमिटीज असतील किंवा की फोर्स मेजर्स असतील, जे जर जे प्रमोटरनी जर हे एक्सप्लेन केले अथॉरिटीला तर आपल्याला प्रोजेक्टसाठी एक्सटेन्शन मिळू शकतं. हे एक्सटेन्शन एका वर्षापेक्षा जास्त देता येत नाही.
त्याच्यामुळं एक्सटेन्शन हे फक्त एका वर्षासाठी देण्यात येईल. सात सेक्शन सेवन जो आहे तो रिव्होकेशन ऑफ रजिस्ट्रेशन, म्हणजे एखादं रजिस्ट्रेशन महारेराने ग्रँट केलं असेल तर ते त्यांना विड्रॉल किंवा ते त्यांना मध्येच रिजेक्ट, रिव्होकेट म्हणतो आपण, हे करता येईल. तर हे कुठल्या कंडिशन्समध्ये करता येईल? प्रमोटर जर या कायद्यामधल्या कुठल्याही तरतुदींचं जर उल्लंघन करत असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन संपुष्टात आणण्याची पॉवर जी आहे ती सेक्शन सेवन या अथॉरिटीला देते. डिफॉल्ट जर डिफॉल्टिंग अप्रुव्हल आहे, डिफॉल्टिंग आहे, प्रमोटर जर डिफॉल्टिंग डिफॉल्ट करत असेल एखाद्या अप्रुव्हल कंडिशन्स ज्या दिलेल्या आहेत, अप्रुव्हलसाठी ज्या कंडिशन्स दिलेल्या आहेत त्या कंडिशन्स जर परिपूर्ण होत नसतील तर त्याही केसमध्ये रिव्होकेशन पॉसिबल आहे. आणि अनफेअर प्रॅक्टिसेस, अनफेअर प्रॅक्टिसेस म्हणजे तुम्हाला स्टेटमेंट काहीतरी वेगळं करणं, ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये महारेरा नंबर न छापणं वगैरे अशा काही अनफेअर प्रॅक्टिसेस ते करत असतील, इरेग्युलरिटीज दिसत असतील तर त्या केसमध्ये रिव्होकेशन हे पॉसिबल आहे. रिव्होकेशन करताना तीस दिवसाची नोटीस देणं आवश्यक आहे आणि तीस दिवसाच्या नोटीसनंतर आपल्याला रिव्होकेशनच्या बाबतीमध्ये प्रमोटरला म्हणणं मांडण्याची, त्यांचं म्हणणं मांडण्याची संधी दिली जाते आणि त्या संधीनंतर आपण तुम्हाला यामधनं रिव्होकेट करून डिबार करायचं आहे, आपले बँक अकाउंट फ्रीज करायचे आहेत किंवा आपल्याला काही कंडिशन्स टाकून परत एकदा तो प्रोजेक्ट चालवण्यासाठी द्यायचा आहे. या जे काही योग्य कंडिशन असतील त्या योग्य कंडिशन टाकून आपलं एकतर ॲप्लिकेशन रिवोक केलं जातं किंवा आपलं रजिस्ट्रेशन कायम ठेवलं जातं. ॲप्लिकेशन आता एखाद्याचं रजिस्ट्रेशन रिवोक झालं तर मग ग्राहकाचं काय, रजिस्ट्रेशन संपुष्टात आलेलं आहे, तर त्यासाठी या कायद्याने या रेरा अथॉरिटीवरती सुद्धा कंडिशन टाकलेले आहे. रेरा अथॉरिटींनी कन्सल्ट करायचं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटसोबत आणि जे काही रिमेनिंग डेव्हलपमेंट वर्क आहे त्या प्रोजेक्टमधलं ते कॉम्पिटंट अथॉरिटीकडनं पूर्ण करून घ्यायचं आहे किंवा मग जे जे अलॉटीज आहेत त्या प्रोजेक्टचे त्या अलॉटीजच्या असोसिएशननी ते पूर्ण करायचं आहे. आणि अलॉटीज ऑफ पण याच्यामध्ये प्रायोरिटी दिलेली आहे की जे अलॉटीज आहेत, जे ग्राहक आहेत, ते जर म्हणत असतील की रिमेनिंग वर्क आम्हाला कंप्लीट करायचंच नाही आहे तर त्या केसमध्ये त्या प्रोजेक्टचं रिमेनिंग वर्क गव्हर्नमेंटसुद्धा कंप्लीट करू शकत नाही. म्हणजे इतकी अथॉरिटी तिथल्या अलॉटीजना दिली गेलेली आहे. त्यानंतर section nine, registration of real estate agent. तर रिअल इस्टेट एजंट आजपर्यंत जे आपण पाहतो ते नॉन रजिस्टर्ड आहेत जवळपास आणि बरेच रिअल इस्टेट एजंट्स निर्माण झालेले आहेत.
तर या रेरा कायद्यामध्ये हे पण कंपल्सरी केलेलं आहे की कुणीही रिअल इस्टेटमध्ये एजंट होऊ शकत नाही unless otherwise he is a registered under MahaRERA. महारेरामध्ये registered असल्याशिवाय रिअल इस्टेट एजंट होता येत नाही. याच्यासाठी स्पेसिफिकली एक एक्झाम आहे, ती एक्झाम क्लिअर करावी लागते, त्याच वेळेस रिअल इस्टेट एजंट होता येते. त्याच्यानंतर of real estate agent. Real estate agent हा अनरजिस्टर्ड प्रोजेक्ट जे असतील त्यां त्यांची विक्रीची फॅसिलिटेशन तो देऊ शकणार नाही. म्हणजे रिअल इस्टेट एजंटला जे प्रोजेक्ट अनरजिस्टर्ड आहेत त्यांचं काम करता येणार नाही आणि त्यांनी त्यांच्या बुक्स ऑफ अकाउंट रेकॉर्ड ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करायच्या आहेत. त्यानंतर section eleven, functions and duties of promoters. प्रमोटरचे function काय आहेत, ड्युटीज काय आहेत, हा महत्त्वाचा भाग आहे. क्रिएट करायचे आहे. महारेरा वेबसाईटवरती त्यांचं वेब पोर्टल पेज तयार करायचं आहे, त्याच्यावरती क्वार्टरली अपडेट टाकायचे आहेत. अपार्टमेंट, रो हाऊस, प्लॉट्स किती विक्री झालेले आहेत, किती बुक झालेले आहेत, किती स्टॉकमध्ये आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या कॉमन फॅसिलिटीज किती कंप्लीट झालेल्या आहेत, प्रोजेक्ट कम्प्लिशन कुठपर्यंत आलेलं आहे, त्याचं वर्क इन प्रोग्रेस काय आहे आणि सी ए सर्टि सी ए इंजिनियर आणि आर्किटेक्ट यांचे सर्टिफिकेशन क्वार्टरली बेसिसवरती आणि ॲन्युअल बेसिसवरती अपडेट करायचे आहे. Section twelve, obligation of promoter regarding. आता जर ॲडव्हर्टाइजमेंट केलेली असेल, प्रमोटरनी जे ॲडव्हर्टाइजमेंट केलेली आहे त्याच्यामध्ये आणि ॲक्च्युअलमध्ये, ॲक्च्युअल प्रोजेक्टमध्ये जर डिफरन्स येत असेल तर त्या केसमध्ये फॉल्स स्टेटमेंट आणि इन्फॉर्मेशन दिलेली आहे म्हणून आपण केस करू शकता आणि त्या केसमध्ये आपल्याला जो काही लॉस झालेला असेल, डॅमेज झालेला असेल तो सुद्धा प्रमोटरकडनं मिळतो. आणि जर अलॉटीला असं वाटत असेल की माझी फसवणूक झालेली आहे आणि मला मी आतापर्यंत जी अमाऊंट दिलेली आहे ती विड्रॉ करायची आहे मला, तर त्या केसमध्ये जर फॉल्स स्टेटमेंट आणि फॉल्स प्रपोजल देऊन जर आपल्याला अलॉटमेंट झालेली असेल तर त्या केसमध्ये आपण दिलेले पूर्ण पैसे plus two percent of plus interest, S B I lending rate जो आहे प्लस टू पर्सेंट इतकं व्याज सुद्धा आपल्याला त्या पिरियडचं मिळेल. त्यानंतर याच्यामध्ये रेरा ॲक्टमध्ये दहा टक्केपेक्षा जास्त रक्कम स्वीकारली नाही. प्रमोटरनी दहा टक्केपेक्षा जास्त रक्कम स्वीकारता येणार नाही. जोपर्यंत ॲग्रीमेंट फॉर सेल आपण करणार नाही तोपर्यंत आपल्याला दहा टक्केपेक्षा जास्त रक्कम स्वीकारण्याचे अधिकार मिळत नाही प्रमोटरला. त्याच्यानंतर डिफेक्ट लायबिलिटी पिरियड, पाच वर्षाचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड हा प्रमोटरला कंपल्सरी आहे की एकदा आपण पजेशन दिलेलं आहे तिथून पाच वर्ष जर स्ट्रक्चरल डिफेक्ट लायबिलिटी येत असतील तर त्या स्ट्रक्चरल डिफेक्ट लायबिलिटी सुद्धा प्रमोटरनी नंतर दुरुस्त करून द्यायच्या आहेत. त्यामुळे त्याबद्दल जर आपल्याला प्रोजेक्टमधले कुठलेही चेंजेस करायचे असतील तर त्या केसमध्ये जे एक्झिस्टिंग अलॉटी आहेत त्या एक्झिस्टिंग अलॉटीच्या टू थर्ड मेजॉरिटीनी, पहिल्यांदा टू थर्ड मेजॉरिटीने आपल्याला रिटन कन्सेंट घ्यावं लागेल. त्याच केसमध्ये आपल्याला चेंजेस करता येतील. अदरवाईज प्रमोटरला अशा कुठल्याही पद्धतीचे चेंजेस प्रोजेक्टमध्ये अलाउड नाही आहे. कन्स्ट्रक्शन साईट चालू असताना त्याचा इन्शुरन्स घेणं हे पण रेरानी कंपल्सरी केलेलं आहे. त्याच्यानंतर ऑक्युपन्सी सर्टिफिकेट, कम्प्लिशन सर्टिफिकेट घेऊन ऑक्युपन्सी सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि ऑक्युपन्सी सर्टिफिकेट घेतल्यानंतर ते ऑक्युपन्सी सर्टिफिकेट झाल्यानंतर तीन महिन्याच्या आतमध्ये आपल्याला सेल डीड जे आहे ते आपल्याला सेल डीड करणं कंपल्सरी नाही. त्याच्यानंतर प्रमोटर जर एखादा प्रमोटर जर तो प्रोजेक्ट करण्यामध्ये अस असक्षम राहिला आणि ते जर अर्धवटच सोडलेलं असेल, त्यावेळेस अलॉटी जेवढे असतील त्यांना त्यांचे पैसे एस बी आयचा lending rate rate plus two percent याप्रमाणे आपल्याला ते पैसे परत मिळू शकतात. त्यानंतर rights of allottee, this is the last section की ज्याच्यावरती मी बोलतो. Rights and duties of allottees. अलॉटीजचे पण काही राईट्स आहेत आणि ड्युटीज आहेत. अलॉटीने अलॉटीचे राईट काय आहेत? ग्राहकाचे राईट हे आहेत की आपल्याला त्या प्रोजेक्टची पूर्ण माहिती मिळाली पाहिजे, ती क्वार्टरली बेसिसवरती अपडेटेड पाहिजे, त्याच्यानंतर त्याचं टायटल क्लिअर पाहिजे आणि ते टायटल तुम्हाला ट्रान्सफर व्हायला पाहिजे. त्या प्रोजेक्ट रिलेटेड सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला वेळोवेळी मिळाले पाहिजे. हे आपले राईट्स आहेत. आणि रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे तर आपण पेमेंट वेळेत पूर्ण द्यायचं आहे. जर वेळेत पेमेंट नाही दिलं तर आपल्याला सुद्धा व्याज द्यावं लागतं प्रमोटरला. आणि शेवटी आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की सोसायटीचं जे फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये आपण कंपल्सरी त्याच्यामध्ये आपण भाग घ्यायचा आहे. आणि फिजिकल पजेशन, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट आल्यानंतर आपण फिजिकल पजेशन घेण्यासाठी वेळ लावू शकत नाही. दोन महिन्याच्या आतमध्ये आपल्याला फिजिकल पजेशन घ्यायला लागेल. तर या प्रमुख तरतुदी आहेत ज्या तरतुदीवरती हा कायदा आलेला आहे. हा ग्राहकांच्या हिताचा कायदा आहे, तसंच रिअल इस्टेट सेक्टरला पूर्ण चालना देणारा कायदा आहे. हा कायदा जेव्हापासून आलेला आहे तेव्हापासून ट्रान्सपरन्सी जी आहे ती वाढलेली आहे. आता.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.